आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2039वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. धर्म रक्षावयासाठी करणे अटी आम्हासी, करणे अटी आम्हासी, वाचा बोले वेदनीती, करू संती केले ते, करू संती केले ते, न बाणता स्थिती अंगी, कर्मत्यागी लंडते, कर्मत्यागी लंडते, तुका मने अधम त्यासी, भक्ती दुशी हरीची, भक्ती दुशी हरीची, वाचा बोले वेदनीती, करू संती केले ते, करू संती केले ते. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, धर्म रक्षावयासाठी करणे अटी आम्हासी. कारण अत्यंत महत्त्वाचा हा अभंग आहे आणि ह्याच्या पुढचाही अभंग तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हे दोन अभंग जर तुमच्या जीवनामध्ये कळाले, कळवून घेतले तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धर्म म्हणजे काय हेही तुमच्या जीवनामध्ये कळेल. भगवंताची भक्ती म्हणजे काय, कशी भक्ती आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे हेही तुमच्या जीवनामध्ये कळेल. म्हणून हे जे चिंतन माझ्या जीवनामध्ये मांडणार आहे अत्यंत विशेष चिंतन आहे या दोन अभंगावरील. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये लक्षपूर्वक ऐकावे. आणि या दोन अभंगामधून महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये कठोर बोललेले आहेत, तीक्ष्ण बोललेले आहेत. म्हणून माझ्या जीवनामध्ये मी माफी मागून बोलतो, कारण महाराजांनी जी कठोर बोलल्यामुळं मलाही माझ्या जीवनामध्ये कठोर बोलणं भाग आहे, म्हणून मी माफी मागतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, धर्म रक्षावयासाठी करणे अटी आम्हासी. कारण महाराजांनी हा अभंग करून 450, 350, 375 वर्ष झालं. धर्म रक्षवयासाठी करणे अटी आम्हासी. आता महाराजांनी हा अभंग केला, आपण आपल्या जीवनामध्ये धर्माचं रक्षण करतो का?
पहिली गोष्ट, आपल्याला धर्मच म्हणजे काय हे आपल्या जीवनामध्ये कळालेलं आहे का? आमच्यासारख्या सांगणाऱ्यानं तरी तुम्हाला धर्म म्हणजे काय, धर्माचे पालन करणे पाखंडा खंडन. पाखंड म्हणजे पाखंडच बोलणारे लोक भरपूर झालेले आहेत आणि त्यांचं खंडन केलं पाहिजे, त्यांना विरोध केला पाहिजे, म्हणून कठोर बोललेले आहेत महाराजांनी. म्हणून आपल्या जीवनामध्ये पहिल्या सुरू धर्म म्हणजे काय, कारण आपण जो धर्म समजतो तो धर्माबद्दल महाराज बोलतात का? हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, जैन किंवा शीख या धर्माबद्दल बोलतात का? संत आहेत ते महान बोलतात, जगाबद्दल बोलतात. म्हणून विश्वचे माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणच झाला, या अवस्थेला प्राप्त झालेले महात्मे संकुचित असं त्यांच्या जीवनामध्ये बोलत नाहीत. कारण या जगामध्ये 4000पेक्षा धर्म आहेत, 10,000 धर्म या जगामध्ये आहेत. 10,000 जन्मामध्ये धर्मामध्ये लोक जन्माला येतात, मरतात, येतात, मरतात. म्हणून प्रत्येक धर्म तो वेगळा सांगतो. म्हणून जो वेगळं सांगतो तो धर्म नाही तुमच्या जीवनामध्ये. त्या धर्माबद्दल महाराज बोलत नाहीत. महाराज बोलतात धर्म म्हणजे काय, इथं जन्माला आलेला मनुष्य त्याच्या जीवनामध्ये जो जन्माला आलेला आहे, सहजच जन्मजात असलेली त्याची प्रवृत्ती, उपजत असलेली त्याची वृत्ती, त्यामध्ये कसलाच बदल केला जात नाही, त्याला धर्म म्हणतात. त्यामध्ये कसलाच बदल करू नये हे सर्व साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलेले आहे. अंगभूत गुणविशेष, अंगभूत म्हणजे जन्मजात जे गुण आहेत तुमच्या जीवनामध्ये त्याच गुणाची तुम्ही वृद्धी करावी. हे बाहेरून आणलेला जो धर्म आहे, बाहेरून गोळा केलेलं ज्ञान आहे, हे तुमचं मूळचं ज्ञान नाही. तुमचं मूळचं ज्ञान तुमच्या आत आहे आणि आत असलेल्या ज्ञानाची आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्या आत्मज्ञानाची आपल्याला प्राप्ती करून घ्यायची आहे. आणि आत्मज्ञानाची प्राप्ती करून घ्यायची असताना प्रत्येकाला, कारण अंगभूत म्हणजे तुमचा उपजत असलेला जो वृत्ती आहे त्या वृत्तीनं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कर्म केलं पाहिजे. म्हणून प्रत्येक धर्मामधले जे आई वडील गुरु त्याच्या जीवनामध्ये हे बाहेरल्या धर्माचं ज्ञान त्याला शिकवितात. बाहेरल्या धर्माचं त्याच्या जीवनामध्ये आपल्या हिंदू धर्माचा असा आहे, मुस्लिम धर्माचं असं आहे, बौद्धचा असा आहे, ख्रिश्चन, जैन, प्रत्येक धर्माचं त्यांचे गुरु, त्यांचे आई वडील त्यांना जे बाहेरून हे ज्ञान त्या लेकराला, कारण 15-16 वर्षाचा होईपर्यंत ते पक्क करून घेतात. म्हणजे त्याला जे जन्मजात उपजता जो त्याचा धर्म आहे त्या ज्ञानाचं ती आई वडील त्याच्या जीवनामध्ये नाश करतात. म्हणून त्या लेकराला त्याच्या जीवनामध्ये, कारण जन्मजात त्याचा जो धर्म आहे त्या धर्माचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये त्याला होत नाही. म्हणून साधू संतांनी कोणत्या धर्माबद्दल सांगितलेलं आहे त्या शब्दाची कारण व्याख्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळालेली नाही, आपण दुसरीकडंच आचरण केलेलं आहे. म्हणून धर्म रक्षवयासाठी करणे आम्हा अटी, कारण अटी संतांनी जे अटी सांगितलेले आहेत, कारण त्या अटीप्रमाणे किंवा संतांच्या सांगितलेल्या एका एका शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये तसं आचरण केलं पाहिजे आणि ते आचरण करण्यासाठी खटाटोप आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. म्हणून एकांदाच तुकाराम होतो, एकांदाच ज्ञानेश्वर होतो. कारण का? कारण आपण संत सांगतात त्याच्या व्यतिरिक्त आपल्या जीवनामध्ये आपण करीत असतो. म्हणून आपल्याला धर्म रक्षवयासाठी करणे अटी आम्हासी, संतांनी त्यांच्या जीवनामध्ये धर्माप्रमाणे आचरण करून दाखविलं. कशी भगवंताची प्राप्ती त्यांची अनुभूती आहे. प्रत्येक साधू संताची ही अनुभूती वेगळी आहे. म्हणून ज्यावेळेस तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमचं जे उपजता जो तुमची वृत्ती आहे त्या वृत्तीप्रमाणे तुम्ही जर आचरण केलं, त्या वृत्तीप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये भगवंताची भक्ती केली तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हालाही नक्की त्या भगवंताची प्राप्ती होईल, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, वाचा बोले वेदनीती करू संती केले ते. आता नुसतं वाचन वेदनीती आपल्या जीवनामध्ये बोलून भागणार नाही. आता वेदनीती म्हणजे काय? वेद हा संस्कृत शब्द आहे, कारण विद या शब्दापासून वेद शब्द तयार झालेला आहे. विद म्हणजे जाणणे. आता कोणाला जाणणे? स्वतःला जाणायचं आहे, दुसऱ्याला जाणायचं नाही. आणि स्वतःला जाणणे म्हणजेच त्याला आत्मज्ञान म्हणतात. आणि हे आत्मज्ञान तुमच्या जीवनामध्ये इथं जेवढे धर्मग्रंथ आहेत त्याच्यामधलं जे पाठ करून जे ज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त केलं जातं ते बाहेरलं ज्ञान आहे. बाहेरल्या ज्ञानानं आत्मज्ञानाची तुमच्या जीवनामध्ये कधीच प्राप्ती होत नाही. ही मी माझ्या जीवनामध्ये बार बार वेळ सांगतो. हे सर्व साधू संतांनी सांगितलेलं आहे. जगद्गुरू तुकोबाराई हेच सांगतात.
जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये स्वतः मी कोण आहे याची ओळख झाल्याशिवाय वेदनीती काय कळणार आहे तुमच्या जीवनामध्ये? आणि धर्मच कळाला नाही, तुम्ही स्वतःला जाणलं नाही आणि मग वेदनीती तुमच्या जीवनामध्ये काही कळणार आहे का? म्हणून महाराज म्हणतात, बहुत गेले वाया न भजता पंढरी राया. आजपर्यंत किती कोट्यावधी लोक वाया गेलेले आहेत, आज इथंही जन्माला आलेले आहेत, त्यांच्या जीवनामध्ये किती कोट्यावधी लोक त्यांच्या जीवनामध्ये वाया जाणार आहेत. इथून पुढे जन्माला येणारे आहेत, प्रत्येक धर्मामध्ये जन्माला येणार आहेत, तीही त्यांच्या जीवनामध्ये वाया जाणार आहेत. कारण का? त्यांना त्यांच्या जीवनामध्ये धर्म म्हणजे काय हेच त्यांना कळालेलं नाही, वेदनीती कळालेली नाही, स्वतःला त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जाणलं नाही. असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न बाणता स्थिती अंगी कर्मत्यागी लंडते. अत्यंत महत्त्वाचा शब्द तिसऱ्या चरणामध्ये महाराजांनी बाणता. बाणता हा मराठी शब्द नाही, हा हिंदी शब्द आहे. हिंदीमध्ये बाणणे. आता बाणण्याचा मराठी अर्थ होतो स्थिर होणे. स्थिर होणे म्हणजे शांत होणे. तुमच्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना तुम्ही जोपर्यंत शांत होत नाही, जोपर्यंत स्थिर होत नाही, कारण ढवळलेल्या पाण्यामध्ये सूर्य दिसत नाही, चंद्र दिसत नाही, तसं आत्मस्वरूप तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पाहायचं आहे. म्हणून तुमची भक्ती कशी पाहिजे? स्थिर झालं पाहिजे, जीवनामध्ये शांत झालं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही शांत होणार नाही तोपर्यंत तुम्हाला आत्मस्थिती, ब्रह्मस्थिती काय असते याच्याबद्दल तुम्ही भरपूर बोलताल, ते बोलणं तुमच्या जीवनामध्ये पाखंड आहे, त्याला भक्ती म्हणत नाहीत, त्याला ज्ञान म्हणत नाहीत. कारण ते बाहेरून गोळा केलेल्या ज्ञानानं तुमच्या जीवनामध्ये आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान हे कधीच प्राप्त होत नाही. कारण हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात की तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी ब्रह्मज्ञान प्राप्त झालेल्या किंवा आत्मज्ञान प्राप्त झालेल्या महात्म्याच्या संगतीमध्ये तुमच्या जीवनामध्ये जावं लागतं. कारण कुणालाही महाराज म्हणू नका, कुणालाही संत म्हणू नका, कारण त्याच्या मुखामधील जर कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकताल तर काय होईल महाराज? कर्मत्यागी लंडतो. कर्मत्यागी म्हणजे त्याच्या मुखामधली जी कथा आहे, कारण जे सांगणारा आणि जो ऐकणार आहे, लंड म्हणजे तो लंपट आहे, आता लंपट महाराजाच्या मुखामधली कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकली, मग तुम्ही काय संत होणार आहात का? तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती होणार आहे का? तुम्हीही लंपट आणि तोही लंपट. तो कशासाठी कथा करतो? मनवी तो दास करीतो सेवा, लंडपणे देवा पोट भरी. कारण त्याच्या पोटासाठी त्यानं तो धंदा मांडलेला आहे. आणि सुंदर असा संसारिकापेक्षा सुद्धा आजकालचे कीर्तन करणारे भागवताचार्य, कीर्तनाचार्य त्यांच्या जीवनामध्ये, कारण ते राजवैभव भोगायलेले आहेत आणि तुम्हाला ब्रह्मज्ञान, कोरडं ब्रह्मज्ञान त्यांच्या जीवनामध्ये सांगत आहे. ते पाखंड आहे. पाखंडा खंडन महाराज सांगतात, अशाचं तुमच्या जीवनामध्ये अशा महात्म्याचा विरोध करा. जोपर्यंत तुम्ही अशा महात्म्याला विरोध करणार नाहीत, त्यांचा धंदा बंद पाडणार नाहीत, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये खरे संत कोण आहेत? ज्याला धर्म कळालेला आहे, ज्याला वेदनीती कळालेली आहे, ज्यानं स्वतःची ओळख करून घेतलेली आहे, अशा महात्म्याच्या संगतीमध्ये तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जावं लागतं. त्यावेळेसच तुम्हाला आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे अधम त्यासी भक्ती दुसी हरीची. आता हे जे आधम लोक आहेत, आधम म्हणजे नीच, हलकट, पापी, वाईट, दुष्ट, दुर्जन. आता ज्याला धर्मच कळालेला नाही, ज्याला वेदनीतीच त्याच्या जीवनामध्ये कळालेली नाही, जीवनामध्ये कधी स्थिर झालेला नाही, स्वतःची ओळख करून घेतलेली नाही आणि जन्मभर भागवत कथा, रामकथा त्याच्या जीवनामध्ये जी केलेली आहे ती दूषित, दूषितमध्ये ती चांगली झालेली नाही. तशी हरिकथा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ऐकेलात, अशी भागवत कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकेलास, असं कीर्तन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऐकेला, ते लंपट आहे. लंपट हरिकथा, भागवत कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकून, कारण तो त्याचा धंदा आहे, त्या धंद्यासाठी त्याच्या जीवनामध्ये तो हरिकथा, भागवत कथा त्याच्या जीवनामध्ये करतो. मग त्याच्यामधून तुमचा काय फायदा आहे? तो तर आधम आहेच, मग त्याच्या संगतीनं तुम्हालाही आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होणार नाही. हा तुमचा वेडेपणा आहे. हा वेडेपणा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सोडून द्यावा अशी विनंती महाराज या अभंगामधून करतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणीही हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.